पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी धार्मिक स्थळांच्या स्वच्छतेबाबत केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी स्वच्छ बुद्ध विहार या उपक्रमाचा वाशिमच्या आनंद बुद्ध विहार अकोला नाका वाशिममध्ये स्वच्छता अभियान राबवून प्रारंभ केला आहे. यावेळी बुद्ध विहारातील स्मृतिस्तंभाजवळील कचऱ्याची त्यांनी विल्हेवाट लावली. प्रत्येकाच्या निरोगी आरोग्यासाठी जीवनात स्वच्छतेला अनन्यसाधारण महत्त्व असून प्रत्येकानं वैयक्तिक स्वच्छतेबरोबरच सामाजिक, धार्मिक आणि सार्वजनिक क्षेत्रात स्वच्छता राखली पाहिजे असं आवाहन त्यांनी कार्यकर्ते आणि नागरिकांना केलं. वाशिममधून सुरू झालेली स्वच्छ बुद्ध विहार ही मोहीम संपूर्ण देशात राबविणार असल्याचं प्रतिपादन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी यावेळी केलं.
महायुती झाली कधी, त्यावेळेला आर पी आयने पाठिंबा दिला सेना भाजपाला, त्यावेळेला महायुती झाली. त्यावेळेला तिसरा पक्ष आर पी आय होता, माझा ग्रुप होता. आता अजितदादा आले, नंतर एकनाथरावजी शिंदे आले, हे सगळं खरं आहे. पण आमच्या कार्यकर्त्यांची अपेक्षा अशी असणार की बाबा त्या सगळ्या बाकीच्या पक्षाचे जे सगळे ते नेते आहेत त्याच्यामध्ये आपला फोटो न टाकता आपला फोटो थोडासा सन्मानाने टाकावा, अशा पद्धतीनं थोडंसं आमच्या महायुतीच्या नेत्यांनी विचार करावा. म्हणजे मी काय फोटोसाठी मी आग्रही नाही आहे, परंतु कार्यकर्त्यांची भावना आहे. आणि बऱ्याच वेळेला हे शासन आपल्या दारी जे कार्यक्रम होता त्यामध्ये आमच्या कार्यकर्त्यांना बोलवत नाही आहेत आणि ते त्यांचे आपापले झेंडे लावतात तीन पक्षाचे आणि आम्हाला मात्र तिथं कुठं विचारत नाही आहे. तर आम्ही आपल्या आपल्या सोबत आहोत हे लक्षात ठेवलं पाहिजे आणि आमची मतं बॅलन्सिंग मतं आहेत, आर पी आयला एकदम डावलून चालणार नाही आहे. त्यामुळं आमची महायुतीच्या नेत्यांना एवढीच विनंती आहे की आपण थोडंसं कोणाचा अपमान होणार नाही या दृष्टिकोनातून आपण पुढची स्ट्रॅटेजी आपली असावी. प्रकाश आंबेडकरांनी जो बारा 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 बाराचा जो फॉर्म्युला दिलेला आहे तो अत्यंत चांगला फॉर्म्युला आहे, तर तो फॉर्म्युला त्यांनी स्वीकारावा. आणि त्यांनी बारा बाराचा फॉर्म्युला स्वीकारला की आम्हाला लोकसभेत त्यांचे बारा वाजवायला काही वेळ लागणार नाही. प्रयत्न असा आहे की माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी प्रधानमंत्री झाल्यानंतर त्यांनी स्वच्छता अभियान हे सुरू केलं आणि अनेक ठिकाणी कचरा पडल्यामुळं आरोग्य धोक्यात येतं, त्यामुळं आपण सुद्धा कचरा कुठं टाकू नये. कुठे कचरा पडला तर आपण त्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. सफाई मजुरांचं काम तर आहेच आहे, पण नेत्यांनी सुद्धा कधी कधी झाडू मारला पाहिजे. आणि म्हणून माननीय नरेंद्र मोदी यांनी परवा नाशिकमध्ये आल्यानंतर काळाराम मंदिरामध्ये झाडू मारून तिथं सफाई केली. तर आता मी सुद्धा निर्णय घेतलेला आहे की ज्या ज्या ठिकाणी आमची बुद्धविहार आहे त्या त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मी सुरुवात केल्यानंतर कार्यकर्त्यांनी थोडं बुद्धविहाराच्या साफसफाईकडे लक्ष देणं आवश्यक आहे. त्यासाठी माझा प्रयत्न आहे की आपण बुद्धविहारात सुद्धा त्याचं प्रांगण जे आहे ते स्वच्छ ठेवलं पाहिजे. त्यासाठी मी काही ठिकाणी मी सुद्धा.
Nagpur का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल. हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, P C O D and menstrual problems, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना, असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार. ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए Nagpur के सबसे सस्ते हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण. Our address Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, Nagpur. Our contact number seven double five eight three eight seven zero seven nine और nine four two three one zero five eight two four.